मित्रांनो, आज वाघेश्वरी केसरी हे जुनं आणि पारंपरिक मैदान ढवळ येथे पार पडले आणि या मैदानामध्ये दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी हे डोरलेवाडीकरांचा हिरा आणि हरण्या ही घरचीच जोड ठरलेली आहे. दादा, हरण्या आणि हिरा आज दुसऱ्या क्रमांकाच्या गुलालाचे मानकरी झाले, काय आनंद आहे तुमचा?
खूप भारी वाटतंय. गाडी पहिल्यांदा पळाली आणि गावचा साज पळाल्यामुळे भारीच वाटतंय अजून.
बरं, हरण्याचे किती गुलाल आहेत अगोदर?
4-5 गुलाल आहेत.
4-5 गुलाल. मग गुलालाच तुम्हाला नवीन नाही हरण्यासाठी, पण आज गावचाच साज आहे, घरचीच जोड आहे तुमची.
जोड आहे, हा.
आणि त्या गुलालाचा एक वेगळा आनंद असणार आहे.
हा, वेगळाच आनंद आहे. बऱ्याच दिवसात 2 नंबर झालाय, त्याच्यामुळे वेगळाच आनंद आहे.
किती दिवसानंतर गुलाल आलाय आपल्याकडे हा?
एक 6-7 महिने झालं गुलाल आला.
6-7 महिने. ह्या 6-7 महिन्यात गाडा मालक म्हणून काय मानसिकता राहते?
काय नाही, ज्यावेळेस बैल एवढा फॉर्म मध्ये नव्हता ना त्यावेळेस कुण्याच बैल दिला नाही. म्हणजे आज ते लय घाण वाटत होतं, लय माणसांना पायऱ्यांसाठी फोन ही केलं पण काय दिला नाही. वायदी देऊन सुद्धा बैल देत नाहीत माणसं. तसं नाही केलं पाहिजे. बैल पोहतोय तर बैलाला बैल दिलाच पाहिजे ना.
म्हणजे तुम्ही समोरच्यांना वायदी दिली तरी सुद्धा त्यांनी बैल नाही दिला.
हा, नाही दिला.
आम्ही कुठेतरी संयमच ठेवला फक्त की नाही दिला तरी आपण कुठंतरी काय ना काय नाही तर काय नाही काय केलं तर बाबा संयमाने खेळलो तर बैल कुठंतरी.
नाही, आता वायदी ही ह्या क्षेत्राला लागलेली एक कीड आहे असं म्हणू शकतो.
वायदी बंदच झाली पाहिजे पूर्णपणे.
पण त्याच्यामुळे आता पैऱ्याला पण जाम अडचणी येतात आपल्याला.
हा, पायऱ्याला बैल पळून सुद्धा वायदे मागतात.
बैल बैल पळून अंधारात राहतो.
आता आज दुसरा गुलाल झालेला आहे, म्हणजे दुसऱ्या क्रमांकाचा गुलाल आहे त्याचा. आता मला वाटतंय की थोडेफार पायऱ्याचे प्रश्न तरी सुटतील.
हा, सुटतील.
बरोबर आहे.
तरी पण वायदे घेतल्याशिवाय मोर्चे बैल देणारच नाही तर. ते वायदे बंद केले पाहिजे पूर्णपणे.
नाही, ते आहे. आता ज्यांची मोठी नाव आहे ते थोडेफार घेतात, न घेतात, ते कबूल होतात न होतात.
मग काय, ते वायदे बंद केले पाहिजे पूर्णपणे अख्खी.
जर समजा एखाद्या गरीब गाडा मालकाला आपल्या हरण्याबरोबर पैरा करायचा असेल तर?
हा, तर काय नाही देणार, बैल देणार आम्ही.
आपल्या हरण्याचं वैशिष्ट्य सांगा की त्यांच्यासाठी.
वैशिष्ट्य खालनं निघतो चांगला, तर चांगलं बैलाला वर तोंडाला जेवढा खालनं शेपटीत हात घालून तेवढा बैल निघतो.
निकाल घ्यायला एक चारी खांदी पोहतो.
बर, आणि कुठल्या खांदी फिट आहे?
चारी खांदी पब्लिकने.
चारी खांदी पळतोय एकदम. बरं, आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तुमचा नंबर सांगा, जेणेकरून कोणाला पायरा करायचा असेल तर फोन करतील ते.
हा ना, नंबर सांगा.
75 58 57 34 72.
75 58 57 34 72. चालेल. नाव काय आपलं?
नाना यादव.
नाना यादव, डोरलेवाडी.
डोरलेवाडी.
मित्रांनो, हा नंबर नाना यादव डोरलेवाडीकरांचा आहे. त्यांचा हरण्या तुम्हाला पैऱ्यासाठी पाहिजे असेल तर 100% ते उपलब्ध करून देतील.
हा, 100%.
चालेल दादा, इथून पुढच्या सर्व मैदानांसाठी आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
काय सांगचाल, आज या मैदानामध्ये तुम्ही घरचाच साज पळवायचं ठरवलं?
अचानक ठरलं गेलं आणि सहजासहज योगायोगाने गाडीने 2 नंबर केला.
बरं, ही जोड पहिल्यांदाच पळाली का आज?
मैदानाने साथ दिली. आज पहिल्यांदाच पळाली.
ह्याच्या अगोदर कधीच एकत्र पळवली मग आता ही लकीच आहे तुमच्यासाठी की एकत्र पळवली आणि 2 नंबरचा गुलाल दिलेला आहे.
नाही, नाही. हो हो.
काय आनंद आहे या गुलालाचा?
आनंद म्हणजे अति चांगलाच आनंद की.
ह्याच्या अगोदर आपल्या दावणीला किती गुलाल झालेत?
दावणीला गुलाल झालते 4-5.
4-5 झालते. हिराचे किती?
पहिला.
हिराचा हा पहिलाच गुलाल आहे.
हिराचा पहिला. हा.
हिराची खरेदी आपल्याकडे की आपल्याच दावणीच आहे?
नाही नाही, खरेदी.
खरेदी घेतली.
खरेदी का? कधी झाली?
खरेदी
एक वर्षापूर्वी.
एक वर्षापूर्वी. आणि वर्षात त्यानं किती मैदानात काढलं त्याला?
पहिलाच गुलाल.
आज पहिलाच गुलाल.
हा.
पण एक वर्षात साधारण किती मैदानं झाली असतील?
खेळ झाली.
भरपूर झाली.
हा.
तर नाही काय अडचण, मैदान 10-15 झाले.
बर, पण यश काय हाताला लागत नव्हतं. आता आज तुम्हाला या मैदानात म्हणजे गुलाल मिळाला, यश हाताला लागलेलं आहे, घरचाच जोड आहे तुमचा हरण्याचा. परत हीच जोड चाहत्यांना पळताना दिसणार का?
दिसणार की.
दिसेल.
हिराचं वैशिष्ट्य काय आहे? कोणत्या खांदी?
डावी.
दोन्ही खांदी पळतो, पण शक्यतो आम्ही डावीनेच त्याला.
डावीनच. पब्लिकला?
पब्लिकला काही नाही अडचण.
काय अडचण नाही. बर, आता हिरा आणि हरण्या आज मैदानात तुम्ही पहिल्यांदा पळवले आणि पळताना बघितलं, गाडीला स्पीड कसं होतं?
चांगल्या प्रकारे.
कारण हिरा तुम्ही सेपरेट पळताना बघितला, हरण्या सेपरेट पळताना बघितला, पण एकत्र काय जाणवलं?
नाही, शक्यतो ड्रायव्हरच्या ह्याच्यावर आम्ही सगळं अवलंबून सोडलं होतं, त्यामुळं ड्रायव्हरलाच त्या स्पीडचं बी आणि ह्याचं बी सगळं नॉलेज मध्ये त्या ड्रायव्हरच आम्ही हे केलं.
ड्रायव्हर कोण होते?
ड्रायव्हर शुभम ड्रायव्हर डोरलेवाडीकर.
बर बर, शुभम दादा, तुमचं अभिनंदन, तुम्ही जोड गुलालात बसवली. हरण्याचा यांच्या धावणीचा काय हिराचा पहिलाच गुलाल तुम्ही मिळवून दिलेला आहे. काय सांगचाल हिराबद्दल?
चांगलं स्पीड लागलं.
चांगलं स्पीड, कारण आता कसं आहे, आम्हाला बघायला चांगलं वाटणार, पण तुम्ही गाडी होता, तुम्हाला काय वैशिष्ट्य जाणवलं ह्या जोडचं?
चांगलं स्पीड लागलं, म्हणजे भरपूर स्पीड लागलं.
तळात कशी ही गाडी ही?
तळी बी भरपूर आहे दोन्ही बैलांना.
आणि तोंडाला?
दोन्ही खालनं वरपर्यंत एकसारखी.
एकसारखी पळते. बर दादा, आता मला सांगा, जर समजा हिराला पैरा शोधायचा असेल तर काय गोष्टी समोरच्या बैलामध्ये बघाव्या लागणार आपल्याला?
समोरच्या गोष्टी काय नाही, असंच आपलं गाडी व्यवस्थित पळेल हे एवढंच आपण बघणार आहे, ह्याच्या पलीकडे दुसरं काय नाही.
बर, आणि किती दिवसाचा गॅप ठेवून तुम्ही ह्याला मैदानात काढता?
गॅप तसं काय नाही, जवळ मैदान पडली तर काढायचं, एक 8-10 दिवसातनं होतो नियोजन.
बर बर बर, चालेल दादा, शुभेच्छा इथून पुढच्या सर्वच मैदानांसाठी.